जनतेलाही फसवलं, शिवसैनिकांनाही फसवलं, मोदी साहेबांनाही फसवलं, भारतीय जनता पक्षालाही फसवलं. एकीकडे बाळासाहेब, एकीकडे मोदी साहेब, फोटो लावून मतं मिळवली आणि तुम्ही एका सत्तेच्या खुर्चीपायी सगळं घालवलं, सगळं गमावलं. मग बेईमान विश्वासघात कोणी केला, बेईमानी कोणी केली? तुम्ही तेव्हाही फसवलं, तेव्हाही बेईमानी केली एकदा, आणि दुसऱ्यांदा जेव्हा जेव्हा तुमच्या परिवाराच्या मागे काहीतरी तुम्ही केलेले कृत्य बाहेर यायला लागलं तेव्हा तुम्ही दिल्लीला गेले, अजित पवार आणि अशोक चव्हाण यांच्याबरोबर बाहेर काही विषयावर बोलले, नंतर आतमध्ये गेलात, मोदी साहेबांबरोबर बसलात, बाहेर येऊन तुम्हाला घाम आला, तुम्ही 2 ग्लास पाणी पिलं. हे मला आपल्या अजितदादा आणि अशोक चव्हाण यांनी सांगितलं. मी खोटं कधी बोलत नाही, खोटं कधी बोलत नाही. आणि तुम्ही त्यांना कमिटमेंट करून आलात की आता आपण एकत्र येऊया आणि आपली युती करूया. म्हणजे एकदा नाही, तुम्ही दोनदा फसवलंय, दोनदा फसवलंय या महाराष्ट्रातल्या जनतेला आणि मोदी साहेबांना देखील.